दैनिक राष्ट्रगीत न्यूजपेपर यांच्या वतीने विविध क्षेत्रामध्ये सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कृषी, कला क्षेत्रात कार्य करणाऱ्या यशस्वी व्यक्तींचा गौरव समारंभ नुकताच पार पडला. हा समारंभ कोलोली, तालुका पन्हाळा येथे संपन्न झाला. यावेळी शेखर तथा भैयासाहेब पाटील, संस्थापक अध्यक्ष, स्वराज्य ग्रुप महाराष्ट्र राज्य, छत्रपती ग्रुपचे प्रमोददादा पाटील, सुप्रसिद्ध अभिनेत्री राजकुमारी देसाई, संपादक अजय तथा आबा जाधव, ABRKचे अभिजित खोत, निर्माते लेखक रमेश इंगवले व इतर मान्यवर यांच्या शुभ हस्ते पुरस्कार देण्यात आले.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय राजकुमारी देसाई, मराठी चित्रपट अभिनेत्री, त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अजय जाधव, संपादक, दैनिक राष्ट्रगीत वृत्तपत्र समूह आणि सर्व मान्यवर यांना विनंती आहे की आपण कुंडीतील वृक्षाला पाणी घालून या आजच्या कार्यक्रमाची आपण शुभारंभ करायचा आहे. एक नवीन संकल्पना, एक नवा विचार. वृक्ष संवर्धन करूया आणि पृथ्वीचं रक्षण करूया आणि त्याच अनुषंगानं संपूर्ण मानवजातीचं आणि सजीव सृष्टीचंही कल्याण होणार आहे. गौरव कर्तृत्ववान व्यक्तींचा आणि सोहळा आनंदाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमाच्या निमित्त हा एक छोटासा उपक्रम आणि त्या उपक्रमाच्या अनुषंगानं आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत.
No.1 Nirdhar news, Panhala.